नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या लखनौ विरुद्ध दिल्लीच्या I P L मॅचमध्ये आज लखनौने प्रथम टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर Kl Rahul आणि क्विंटन डिकॉक या दोघांनीही चांगली सुरुवात केली होती. मात्र क्विंटन डिकॉक हा खलील अहमदच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्याने खेळत असताना तेरा बॉलामध्ये एकोणावीस रन बनवले होते आणि त्यासाठी त्याने चार चौकारही मारले. मग त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला देवदत्त पडिक्कल मात्र आज काही करू शकला नाही. तोही खलील अहमदच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला आणि त्याने खेळत असताना सहा बॉलमध्ये तीन रन बनवले. मग इकडे खेळायला आलेला मार्कस स्टॉइनिस आणि Kl Rahul हे सांभाळून खेळत होते. मग रिषभ पंतने डोके लढवून Kuldeep Yadav ला बॉलिंगसाठी आणले आणि Kuldeep Yadav बॉलिंगला आल्या आल्याच त्याने मार्कस स्टॉइनिसला ईशांत शर्माच्या हाती कॅच आउट केले आणि मार्कस स्टॉइनिसने खेळत असताना दहा बॉलमध्ये आठ रन केले. मात्र त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला निकोलस पुरन आज काही करू शकला नाही, कारण तो कुलदीपच्या पहिल्याच बॉलवरती शून्यावर बोल्ड आउट झाला. मग त्यानंतर खेळायला आलेला दीपक हुडा आणि Kl Rahul या दोघांनीही खेळ हळूवारपणे चालू ठेवला होता. मात्र दुसऱ्या साईडने डाव खेळत असलेला Kl Rahul मात्र कुलदीप यादवच्या फिरकीच्या बॉलिंग समोर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. मात्र अंपायरने कॅच आउट दिले नव्हते. मग रिषभ पंतने डी आर एस घेतला आणि त्यावर Kl Rahul हा कॅच आउट झाला असे सांगण्यात आले. तर Kl Rahul ने खेळत असताना बावीस बॉलामध्ये एकोणचाळीस रन बनवले होते. त्यासाठी त्याने पाच चौकार व एक षटकारही मारला. तर इकडे बॅटिंगसाठी आलेला दीपक हुडा हा इम्पॅक्ट प्लेअर म्हणून आला होता. मात्र तो आज सुद्धा काही करू शकला नाही, कारण तो तेरा बॉलमध्ये दहा रन बनवून ईशांत शर्माच्या बॉलिंगवर डेव्हिड वॉर्नरच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर गेल्या मॅचला चांगला खेळलेला कुणाल पांड्या हा खेळण्यासाठी आला होता. मात्र आज तो काहीच करू शकला नाही, कारण तो मुकेश कुमारच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने चार बॉलमध्ये तीन रन बनवले. तर इकडे त्यानंतर खेळायला आलेला अर्शद खान आणि Ayush badoni या दोघांनीही डाव सावरत खेळ चालू ठेवला. तर इकडे Ayush badoni मात्र काही कुठल्याही बॉलरला ऐकत नव्हता, कारण तो त्याच्या पद्धतीने खेळत होता आणि चौकार आणि षटकार मारत होता. तर त्या दोघांनी खेळत असताना तेहतीस बॉलामध्ये त्रेपन्न रनांची भागीदारी केली. मग इकडे खेळत असलेला आयुष बदोनीने आपले अर्धशतक मात्र एकतीस बॉलामध्ये पूर्ण केले आणि हे त्याच्या करिअरचे तिसरे अर्धशतक आहे. मग त्या दोघांनीही डाव सावरत खेळ चालू ठेवला होता. मग अर्शद खान याने एका बॉलवर शॉट मारला, मात्र डेव्हिड वॉर्नरने तो षटकार जात असताना त्याने बॉल अडवला आणि त्याच्यावर फक्त एकच रन मिळाला. आणि मग इकडे शेवटच्या बॉलवर एकही रन मिळाला नाही. मात्र Ayush badoni हा पस्तीस बॉलामध्ये पंचावन्न रन बनवून अर्शद खान हा सोळा बॉलमध्ये वीस रन बनवून not out राहिला. तर Ayush badoni याने खेळताना पाच चौकार आणि एक षटकार मारला. तर अर्शद खान याने दोन चौकार मारले. तर या दोघांनी मिळून पंचेचाळीस बॉलमध्ये त्र्याहत्तर रनाची भागीदारी केली आणि या I P एलमध्ये ही आठव्या विकेटसाठी असलेली सर्वात जास्त रनांची भागीदारी आहे. तर आयुष्मान बदोनी आणि अर्शद खानच्या पार्टनरशिपमुळे आज लखनौची टीम ही वीस ओव्हरमध्ये एकशे सदुसष्ट वर सात विकेट असा स्कोअर उभा करू शकली. तर इकडे दिल्लीतर्फे बॉलिंग टाकत असताना ईशांत शर्मा आणि मुकेश कुमार यांनी प्रत्येकी एक विकेट, तर खलील अहमद यांनी दोन विकेट, तर Kuldeep Yadav यांनी तीन विकेट घेतले. तर आता दिल्ली हा स्कोअर प्राप्त करू शकेल की नाही हे बघणे थोडे रोमांचक ठरणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.